वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर नमस्कार मंडळी, नवीन वर्ष 2025 सुरू होत आहे आणि 2024मध्ये आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या किंवा ज्या काही आपल्याकडनं काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या विसरून नवीन वर्षाची सुरुवात आपण गणपती बाप्पापासून सुरुवात करायची आहे. तर नवीन वर्ष हे 2025 हे वर्ष वार बुधवार रोजी 1 तारीख आहे आणि बुधवारपासून सुरू होत आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना पूजा करून एक एक फूल अर्पण करायचं आहे. ते कसं अर्पण करायचं आहे, काय करायचं त्याविषयी तर आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण गणपती बाप्पांना आपल्याकडे बघा कोणत्याही पूजेमध्ये प्रथम स्थान आपण देत असतो आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. 2024मध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा काही काही गोष्टी सगळ्या विसरून आपण नवीन वर्षाला पुन्हा एकदा गणपती बाप्पांच्या साक्षीने आशीर्वादाने आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तर आपण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांपासून करत असतो. नवीन कामाचा प्रारंभ शुभारंभ करताना आपण प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या पूजेने आपण सुरुवात करत असतो आणि त्यांच्या स्मरणाने आशीर्वादाने आपण नवीन कार्याची म्हणा, नवीन कामाची कुठलीही देवपूजा पूजा आपण मांडतो त्यामध्ये गणपती बाप्पांना आपण प्रथम स्थान देत असतो. तर गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव म्हणजे गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बाप्पा हे प्रेरणा देणारी देवता आहे. त्याचबरोबर नकारात्मक गोष्टी जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी, नवचैतन्य निर्माण करणारी देवता आहे. सर्वांना आवडणारे आणि सर्वजण गणपती बाप्पाची सेवासुद्धा करतात. गणपती बाप्पा हे पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाहीत आणि हे दैवत तेजस्वी असले तरी तपहीन असे हे दैवत. यामुळे दैवत्व आपल्याला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटत असतो.
गणपती बाप्पांची पूजा तर सर्वच जण आवडीने करतात, पण आपल्याला या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू म्हणजेच एक फूल अर्पण करायचं आहे. तर ते कसं बघा, नवीन वर्ष आपल्याला सुख समाधानाने आनंदाने जावं. नवीन वर्षामध्ये काही आपल्या संकल्प असतील, इच्छा असतील, अपेक्षा असतील तर त्या सर्व आपण मनाशी बाळगून आपण गणपती बाप्पांची सेवा करायची, आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करायची. पाठीमागच्या वर्षी झालं गेलं ते विसरून जाऊन नवीन वर्षाला नवीन सुरुवात करायची. तर बघा काय करायचं, आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी 1 जानेवारी 2025 रोजी वार बुधवार या दिवशी आपल्याला सकाळचं लवकर उठायचं आहे. म्हणजे नेहमीप्रमाणेच आपण जसं लवकर उठतो तसं लवकर उठायचं, आपली रोजची देवपूजा आटपायची. त्याचबरोबर देवपूजा आटोपल्यानंतरनं आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. कुठेही बघा गणपती बाप्पांचं मंदिर कुठेही मिळतं. गणपती बाप्पांचं बऱ्याच ठिकाणी मंदिर असतं. आपल्याला गणपती बाप्पांचं मंदिरामध्ये जायचं आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पांची आपण नेहमीप्रमाणे पूजा करतो तसंच पूजा करायची आहे. आणि आपल्याला पूजा झाल्यावरती गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून जाताना बरोबर जाताना आपल्याला गणपती बाप्पांना प्रसाद लाडू न्या किंवा मोदक न्या, काही न्या. अगदीच लाडू नसतील, मोदक नसतील तर तुम्ही काही गोडाचा नैवेद्य प्रसाद म्हणून बाप्पांना न्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सोबत एक फूल घेऊन जायचं आहे. तर आता सर्वांनी लक्ष देऊन ऐका की फूल कोणतं न्यायचं आहे आणि कोणत्या रंगाचं न्यायचं आहे. तर आपल्याला फूल हे जास्वंदाचं फूल न्यायचं आहे. जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. जास्वंदाचं लाल कलरचं फूल हे गणपती बाप्पांना आपल्याला व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे. तर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना लाल फूल जास्वंदीचं व्हायचं आहे. तुमची काय इच्छा आहे ती बोलायची आहे. त्याचबरोबर नवीन वर्षासाठी तुम्हाला आशीर्वाद मागायचे आहेत. नवीन वर्ष माझ्यासाठी खूप चांगलं जावं, माझ्या इच्छा आहेत, अपेक्षा काय त्या बोलायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना ते लाल कलरचं जास्वंदाचं फूल व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचा आवडता मोदक आहे, लाडू आहे, ते नेऊनसुद्धा तुम्ही त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. मग तुम्ही गणपती बाप्पांना मोदक दाखवा नैवेद्य म्हणून किंवा लाडू दाखवा आणि त्यातला प्रसाद तुम्हीसुद्धा खायचा आहे. त्याचबरोबर आता काही वेळेस मोदक नाहीत, लाडू बी नाहीत, तर मग गोडाचा नैवेद्य खडीसाखर वगैरे नेली तरी पण चालेल. पण आवर्जून न विसरता लाल कलरचं जास्वंदीचं फूल तुम्हाला गणपती बाप्पांना व्हायचं आहे. त्याला जास्वंदाचं फूल तुम्हाला कुठेही मिळतं. बघा बऱ्याच ठिकाणी जास्वंदाची झाडं असतात, कुठेही लाल कलर जास्वंदाचं फूल मिळतं. आपण भगवान शिवशंकर आणि पार्वती मातांचा गणपती यांची पूजा केली तर ती पूजा आपली भगवान शिवापर्यंत, माता पार्वतीपर्यंतसुद्धा पोचते आणि त्यामुळे बुद्धीचे दैवत असणारे आणि तर आपल्याला ही गणपती बाप्पांची सेवा फक्त बुधवारचे एकच दिवस करायची आहे, कारण की नवीन वर्षाची सुरुवात आपण करत आहोत, तर गणपती बाप्पांच्या आशीर्वादानेच आपण ही सुरुवात करायची आहे. आणि तुमच्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या तुम्ही गणपती बाप्पांना बोलून दाखवायच्या आहेत आणि 2024मध्ये झालेल्या चुक्यांबद्दल बी माफी मागायची आहे. नवीन वर्षाला सुरुवात करत आहेत बाप्पा, तर माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करू बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ते फूल व्हायचं आहे आणि तो नैवेद्य जो काही तुम्ही आणला आहे तो दाखवायचा आहे. बघा, खूप गणपती बाप्पांची सेवा केल्यानं आपलं बघा खूप सकारात्मक गोष्टी घडतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि नवचैतन्यसुद्धा तयार होत असतं. तर खूप म्हणजे किती छोटेसे उपाय असतात, आपण देवपूजा तर रोज करतो अगदीच बघा. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची फक्त एकच दिवस सेवा करायची आहे. आता काही ठिकाणी बघा मंदिर नसेल तर काहीला प्रश्न पडेल की आमच्या इथं काही ठिकाणी मंदिर नसेल, आसपास मंदिर नसेल तर आम्ही काय करायचं? तर ज्यांच्याकडे कोणाच्या इथं मंदिर नाही किंवा कोणाला मंदिरात जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे. ज्यांना मंदिरात जाणं शक्य आहे, सेवा जाऊन सेवा करणं शक्य आहे त्यांनी नक्कीच जाऊन सेवा करा, आशीर्वाद घ्या बाप्पांचा. पण ज्यांच्याकडे आसपास कुठं मंदिर नाही किंवा जाणं शक्य नाही, प्रत्येकाला काही अडीअडचणी कामं असतात, शक्यच नाही, त्यांनी घरामध्ये बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा असतातच. मग घरातल्या देवघरातील गणपती बाप्पांना जर तुम्ही उद्याच्या दिवशी छान त्यांची पूजा करून त्यांनासुद्धा फुले अर्पण करून नैवेद्य जर मोदकाचा लाडूचा नैवेद्य दाखवला किंवा नसेल काही तर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. आपल्या घरातील देवघरामध्ये गणपती बाप्पा असतात, त्यांना तुम्ही नमस्कार करा, त्यांना प्रार्थना करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. अगदी शक्य नाही तर आपल्या घरात बघा असतोच, तर आपण असं करू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरात जाऊन करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या देवघरामधील गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या. आणि गणपती बाप्पा सदैव आपल्या पाठीशी तर असतात. त्याचबरोबर आपण या दिवशी तरी हा दिवस वर्षातून एकदाच येणार आहे, पहिलाच दिवस आहे, वर्षाची सुरुवात म्हणजे 2025ची सुरुवात होत आहे आणि या दिवस म्हणजे बुधवार, या दिवशी आपल्याला बाप्पांचा आशीर्वाद घ्यायला विसरायचं नाही. आवर्जून बाप्पांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करा. तर झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि बाप्पा सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोची बाप्पांचरणी प्रार्थना करते आणि सर्वांना नव आनंद भरभराटीचं आनंदाचं जावो, सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण हो, सर्वांच्या घरी आनंद ऐश्वर सुख शांती नांदो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि छान अशी एक कमेंट करा. भेटूया पुढच्या छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि बाप्पांची सेवाही करत राहा.